नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आत्ता 11 वाजलेले आहे. घरातले सर्व कामं आवरून घेतले मी आणि आता म्हटलं आज बुधवारचा बाजार आहे, बाजार करून आणते सकाळीच. स्वयंपाक बाकी माझा आला. सकाळी मुलांना मी दिली होती शेवभाजी आणि पोळ्या दिलेल्या होत्या. तर 4 चपात्या मी एक्स्ट्रा झाल्या होत्या माझ्याकडनं, कणिक जास्त मळली गेली होती, तर 4 चपात्या थोडी शेवभाजी पडलेली आहे. आणि आज काही डाळ भात करायचा नाही मला नैवेद्यासाठी. मी आज असं सिम्पलच बनवणार आहे, कारण की ना डाळ भात खायची इच्छा होत नाही आहे. तर तेलकट मला सर्दी खोकला आहे, त्याच्यामुळे तेलकट करायचं नाही आहे. तर मग मी सिम्पल अशी भाजी चपाती करणार आहे काहीतरी. आता ते करून घेते आणि मग मी 12 वाजता बाजारात जाणार. 1 वाजेपर्यंत इथं सकाळचा बाजार राहतो आणि मग संध्याकाळी राहतो. स्वयंपाक करता करता 12 वाजून गेले आणि आता झाली मेथीची भाजी टाकली मी इथं, भाकरी पोळ्या. आणि इथं सकाळी मी मुलांना शेवभाजी केली होती ना, तर एक्स्ट्रा मी करून घेतलेली होती. म्हटलं नको परत परत करायला, आणि यांना पण आवडते शेवभाजी. इथं झाली आपली शेंगदाणे लावून मेथीची भाजी आणि शिजून मी तिला घट्ट करणार, अशी पातळ नाही राहू देणार, थोडी अशी नॉर्मल पातळ, जास्त पातळ बी नाही आणि जास्त घट्ट बी नाही. तर मी आता जेवण करून घेणार आणि मग तिथून आल्यावर भांडे वगैरे आवरणार. फक्त भांडेचे सर्व आवरलं गेलेलं आहे माझं. आणि आता जेवण करते, हे पण आले नाही अजून, जेवण करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. बाजार करून मी 2 वाजता घरी आली. माझ्या मैत्रिणीकडे बसून गेली होती मी आणि भांडे पडलेले होते, भांडे झाले, मुलं आले 3 वाजता, टिफिन वगैरे त्यांचे टिफिन वगैरे धुतले आणि परत झाडू पोचा वगैरे संध्याकाळचं आवरलं. आणि आत्ता वाजले 6. घरातले सर्व कामं आवरून घेतले आणि गुळ्या राणी झोपून गेली. तिला अभ्यास करता करता झोप लागत होती, तर तिला म्हटलं झोप बाई, आणि मस्त ती आराम करते आता. कृष्णा गेलाय ट्युशनला, तो येतो 8:45 वाजता. आणि स्वयंपाकमध्ये मी आज खिचडी बनवणार आहे. तर म्हटलं चला काहीतरी वेगळं काहीतरी डिश बनवू आपण. मी बनवते खारी आणि मी खारी पहिल्यांदाच बनवते, मी पण यूट्यूबवरूनच शिकलेली आहे. तर चला मी कशी बनवते खारी ते पण मी तुम्हाला दाखवते, म्हणजे मी पहिल्यांदाच बनवते. आणि मी घेतला इथं मैदा आणि एवढ्या काही गोष्टी लागत नाही त्याला, मीठ आणि अजवाईन लागतं. हे बघ, अजवाईन घेतलाय मी. आणि आपलं तूप मी गरम ठेवलेलं आहे, ते थंड होत नाही तोपर्यंत आपल्याला काही आता तूप लागणार नाही आहे, त्याच्यामुळे मी फक्त जे जे आता लागतंय मला कणिक मळायला ते मी घेऊन घेते. आपण हे ना पहिले मैदा मोजून घेऊ.
हे बघा, एक वाटी मैदा घेतलाय. चाळून घ्यायचा मैदा कधी पण. तर मी एक वाटी मैदा चाळून घेतलाय. परत आपण एक वाटी मैदा घेऊ. असं आपण 2 वाटी मैदा घ्यायचा आहे. आणि पहिले आपण 2 वाटीचाच करून बघू, आलं तर मग नंतर उद्या करू आपण. जसं आपण केक बनवतो ना, त्याला कसं आपण मैदा चाळून घेतो तसंच आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. तर मग आता आपला मैदा चाळून झालेला आहे. त्याच्यात टाकते मी अजवाईन, ओवा, सॉरी ओवा टाकते आणि त्यांना मस्त हलक्या हाताने चुरून घ्यायच्या त्या ओवांना पण, जास्त नाही टाकायच्या. आणि मीठ टाकते. मीठ आपलं जास्त नाही टाकायचा. त्याच्यात टाकू आपण तेल. कोणी तूप टाकतं आणि तूप नाही ना काय होतं माहिती आहे का, खास्ता बनतं आणि तेल टाकल्याने ना असं क्रिस्पी बनतं, त्याच्यामुळे मी तेल घेते. तर आपण घेतलं 3 पोळ्या तेल आणि थोडं जास्त हे घेते, अर्धी पोळी, असं 3.5 पोळ्या तेल घेतलं आणि आपण चांगलं हलक्या हाताने त्याला मिक्स करून घेऊ. गुड्या राणी झोपून गेली नाही तर तीच <laughs> पण ती सुद्धा माझ्याजवळ असं काहीतरी करू लागली असते विचार. आणि ती उठली ना तर ती मला लगेच म्हणे ना, मम्मी तू करून घेतलं मला उठवलं नाही. आणि आपल्याला आहे ना पाणी टाकूनच मळायचं आहे. तर मी आता पाणी टाकून मळून घेते. थोडं थोडं करून पाणी टाका. आणि परातीला चिपकत नाही, असं व्यवस्थित लगेच मिक्स होऊन जातं ते. हात जास्त टाईट हाताने मळायचं नाहीये, हलक्या हाताने, ते लक्षात ठेवायचं मेन म्हणजे. तर त्याच्यावरती आपण तेल टाकू, कडक पापडी यायला नको बुवा, त्याच्यामुळं थोडं तेल टाकते. आणि आपला मस्त डो तयार झाला.
तर त्याला आपण मस्त व्यवस्थित असं रुमालाने झाकू. आणि याला ठेवू आपण 15 मिनिटं साईडला. तोपर्यंत मी देवपूजा वगैरे करून घेते. तर आपल्या पिठाला 15 मिनिटं होऊन गेले आणि बघू आपण काढून घेऊ. त्याला आता चांगल्या हलक्या हाताने तर आपण त्याचे गोळे तयार करून घेऊ. आणि एक सारखेच व्हायला पाहिजे, नाही तर मग आपल्या पोळ्या व्यवस्थित बसत नाही. त्याच्यामुळं आपल्याला एक सारखेच करायची गोंडे. तर आपण एका साईडला गोळे ठेवून घेऊ. आणि मी इथं घेतलंय तूप आणि आपल्याला साठा तयार करायचा आहे, त्याच्यासाठी मी घेते मैदा. मैदा मी 2-3 चमचा टाकून घेतलाय. आपलं क्रीम सारखं व्हायला पाहिजे. आणि तुपातच करायची क्रीम सारखं असं साठा तयार. आणि हे असं व्हायला पाहिजे. आणि इथं आपण टाकू मैदा. आणि आपल्याला एकदम बारीक पोळी लाटून घ्यायची.
आणि पोळी लाटून झाली माझी. तर आपण तिला साईडला ठेवू. सर्व पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहे. इतक्या पातळ लाटलेल्या आहे आपण त्यांना. तर आपल्या 7 पोळ्या झाल्या आहे सर्व. आणि हे बघा, तर आपण हा साठा, मी तर एक पोळी घेतलेली आहे आणि लक्ष देऊन बघा मी कसं करते तसं करून बघा, नक्कीच व्यवस्थित होणार. आणि मैदा टाकायला विसरू नका. परत दुसरी पोळी घ्यायची आपल्याला. व्यवस्थित एक सारख्या करून घ्यायच्या आणि लेअर व्यवस्थित येतात, त्याच्यामुळे आपल्याला एक सारख्याच करून घ्यायचे आहे. आणि परत आपल्याला साठा लावायचा आहे.
आणि आपण असं त्याला व्यवस्थित फोल्ड करू. आणि हा इकडून फोल्ड करू. व्यवस्थित. आणि परत याला इकडनं फोल्ड करायचं आणि हे इकडनं फोल्ड करायचं. आपण काय करू, 5 मिनिटं याला फ्रीजमध्ये ठेवू सेट व्हायला आणि वरून झाकून देऊ. 5च मिनिटं ठेवायचा. तर 5 मिनिटं झालेले आहे आपले. मी पीठ काढून आणते आणि एका साईडला आहे ना मी पहिले तेल ठेवून देते गरम व्हायला आणि आपल्याला काही जास्त गरम करायचं नाही आहे ते. आणि वरून खालून मस्त पीठ टाकून घ्यायचं. पीठ टाकून घेते मी. आणि आपण लाटून घेऊ. आणि लाटायचं कसं आहे आपल्याला, फक्त पुढे आणि मागे, पुढे मागे, पुढे मागे, असं व्यवस्थित लाटायचं. सॉरी, एकसारखं लाटणं फिरवायचं आहे. आणि परत आपल्याला चौकोनमध्ये लाटायचं आहे.
पण आपल्याकडनं आहे ना चौकोनमध्ये लाटलं जात नाही ते, कितीही काही करा प्रयत्न. आपण व्यवस्थित असं कट करून घेतलं. तर मी पूर्ण कट करून घेतले. हे बघा इथे आपलं तेल आहे ना जास्त गरम व्हायला नको पाहिजे. नाही का आलं ना. तर मी आता हे बघा टाकून पाहते. आणि आपल्याला जास्त तेल गरम होऊ द्यायचं नाही, हे लक्षात ठेवायचं. आणि हलवायचं नाही आपल्याला, त्याच्या त्याच्यावरती येतील त्या. आणि लेअर इतके भारी खुलताय ना त्यांचे. तर आपण आहे ना हलक्या हाताने त्यांना एक एक करून व्यवस्थित, हे बघा लेअर इतके भारी झाले ना, वाव, व्यवस्थित. आणि इतकं नाजूक काम आहे ना त्यांचं उलटायचं, असं उलटी पलटी करायचं, खूप भारी वाटते. आणि कलर बघा इतका छान आला. बघा आवाज बघा तुम्ही, आवाज इतका क्रिस्पी आणि इतका म्हणजे ना, हे बघा. आपण टाकू एक एक करून. माझं बस झालेलं. तर माझी सर्व खारी तळली गेलेली आहे. हे बघा तेलातच मी हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या खिचडीसोबत खायला. आणि इकडे आपली खारी तयार झाली.
एका साईडला खिचडी पण झाली आणि खारी इतकी छान झाली आहे ना. आणि आपण दोनच वाटी मैदा घेतला होता आणि आपली परातभर खारी रेडी झाली आहे. आणि तुम्हाला दाखवते मी, इतकी छान झाली ना. आणि लेअर बघा, हे बघा, इतकी नरम आहे ना. इतकी क्रिस्पी झालेली आहे खारी, खूपच छान झालेली आहे. हे बघा. एक नंबर झाली खारी. कशी झाली मग? आणि मुलांना आवडली. तर मी ना आता मुलांना जेवण वगैरे देते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.